निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवकरांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज आहे बारा फेब्रुवारी. आज आहे माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमेच्या दिवशी आज आपण केलेली आहे सत्यनारायणाची पूजा. तर सत्यनारायण पूजनानंतर उद्या उद्या आहे तेरा फेब्रुवारी. तेरा फेब्रुवारीला आहे वार गुरुवार. या दिवशी आलेली आहे गुरुप्रतिपदा. गुरुप्रतिपदा म्हणजे काय, गुरुप्रतिपदेच्या दिवशी कुठली सेवा आपण करायची आहे आणि गुरुप्रतिपदेला आपण आपल्या गुरूंना कुठ कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे याबद्दल मी आपल्याला सांगणार आहे. तर गुरुप्रतिपदेचं महत्त्व जर म्हटलं तर श्री गुरु गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा शल्यगमन दिवस. या दिवशी श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूर सोडले आणि कर्दळी वनात प्रवेश केला, शल्यगमन केले. म्हणजेच काय, त्यांनी देहत्याग केला. हा दिवस त्यांच्या आध्यात्मिक उत्तर उत्तराधिकाऱ्यांच्या प्रती आदर व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. गुरु आणि शिष्य यांच्यातील जो गुरु आणि शिष्य यांच्यातील नात्याचा हा उत्सव आहे. गुरुप्रतिपदा हा गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र आणि अतूट नात्याचा या दिवशी उत्सव करण्यात येतो. आणि गुरु हे ज्ञान आणि मार्गदर्शन देतात, तर शिष्य त्यांच्याकडून ते ज्ञान ग्रहण करतात. आध्यात्मिक ज्ञान आणि मूल्यांचा प्र प्रसार हा गुरुप्रतिपदा हा दिवस आध्यात्मिक ज्ञान आणि नैतिक मूल्य, सामाजिक सद सद्भावना याला समर्पित केलेला आहे. <clears throat> तर उद्या माघ शुक्ल प प्रतिपदा गुरुप्रतिपदा म्हणून साजरा केला जातो. उद्या नृसिंह महाराजांचा शैल्यगमनाचा हा दिवस आहे. ते कर्दळी वनात गुप्त झाले होते. लाड कारंजा येथे, महाराष्ट्रातील लाड कारंजा येथे नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाला. वडील माधवराव आणि आई अंबाबाई यांच्या घरात त्यांनी जन्म घेतला. जन्मताच या बाळाने ओंकार उच्चार केला. ओंकार जपुनी मौन धारण केले. शंभर वर्ष ते ब्राह्मण भारत भ्रमण करत होते आणि पन्नास वर्ष, वयाच्या पन्नास वर्षापर्यंत ते श्री क्षेत्र गाणगापूर येथे राहिले होते. आणि आज तीर्थक्षेत्र म्हणून गाणगापूर हे प्रख्यात आहे.
श्री नृसिंह नृसिंह सरस्वती महाराजांचं पादुका, निर्गुण पादुका तिथेच आहेत. स्वामी समर्थ महाराजांचा आणि श्री नृसिंह सर सरस्वती महाराजांचा, दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद आपल्याला जर प्राप्त करायचा असेल तर आपल्याला उद्या सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्ताला उठून त्यानंतर आपण आपलं स्नान वगैरे क केल्यानंतर आपल्याला ज्या सेवा करायच्या आहेत त्या सेवा करायच्या आहेत. आणि सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते दुपारी चारपर्यंत आपल्याला या सेवा करायच्या आहेत. आणि त्यानंतर बारा ते साडेबाराच्या या दरम्यान आपल्याला कुठलंच पठण करायचं नाही, कारण हा महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो. या वेळेला आपण कुठलाही पाठ वगैरे वाचत नाही, गुरुचरित्रही वाचत नाही. त्यावेळेला आपण शांत नामस्मरण करावं फक्त. तर बघा, उद्या आपल्याला गुरुचरित्राचा एकावन्न व बावन्नवा अध्याय पठण करायचा आहे. जर कोणाकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्यांच्या त्यांच्या मूर्तीवर आपल्याला पुरुष सुक्ताचा अभिषेक करायचा आहे. तो पाण्याने करा. आणि दत्त महाराजांच्या मूर्तीवर फुले अर्पण करायची आहेत, स्वामी महाराजांच्या मूर्तीवर फुले अर्पण करायची आहेत. तर ती कुठली? तर बघा, दत्त महाराजांना तुळशी, केवडा आणि पारिजात आवडतं आणि आपल्या स्वामी महाराजांना चाफा हे आणि पिवळे फुलं जे असेल ते तुमच्याकडे अवेलेबल ते तुम्ही वाहू शकता. पुरुष सूक्त सोळा वेळेस म्हणून अभिषेक झाल्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात, किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचेच नामस्मरण आपल्याला दिवसभर करायचं आहे. ज्याला जमेल त्यांनी, ज्याला ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात हा मंत्र म्हणावा व ज्याला तो मंत्र शक्य नसेल तर त्यांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचे नामस्मरण करायचे आहे. आणि सकाळी आठ आठला किंवा साडेदहाच्या आरतीला आपल्याला स्वामी महाराजांना सहा नैवेद्य अर्पण करायचे आहेत. ते कुठले व हे बघा, स्वामी महाराजांना वरण भात भाजी पोळी आपल्या घरात जे शिजतं ते या दिवशी आपण ठेवू शकतो. पण शक्यतो पूर्णावरणाचा स्वयंपाक हाच एक नैवेद्य मानला जातो, तो खूप पवित्र नैवेद्य मानला जातो. आणि या दिवशी तुम्हाला घेवड्याचा घेवड्याच्या भाजीचाही नैवेद्य दाखवायचा आहे. पुरणवरण दाखवा आणि त्याच्यासोबत घेवड्याच्या भाजीचाही नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा म्हणजे उद्या आपल्याला डाळीचे लाडू, जे आता बऱ्याच जणांना माहिती असेल, डाळीच्या लाडूचाही नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. तो तुम्ही सायंकाळच्या वेळेत सायंकाळच्या वेळी जरी केला तरी चालेल. सायंकाळची आरती ज्या वेळेला आपली होती त्यावेळेला आपण लाडवाचा नैवेद्यही दाखवू शकतो. तुम्ही वाटलं सकाळी वरण वरण पुरण काय करायचं असेल तो करा, वरण भात भाजी पोळी जे काय असेल, आणि घेवड्याचे भाजीचा एक, त्यानंतर घेवड्याच्या शेंगा समजा. तर मग त्यानंतर सायंकाळच्या आरतीला तुम्ही लाडवाचा नैवेद्यही दाखवू शकता. पण लाडवाचा नैवेद्य दाखवताना ते लाडू झाकून ठेवायचे आहेत. तसं आपल्याला केंद्रात सांगितलं जातं की आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो, नैवेद्य अर्पण करतो त्यावेळेला आपण त्याच्यावर एक ताट झाकण ठेवतो. तर हे ताट झाकण तसंच ठेवायचं आहे. गुरुप्रतिपदेच्या दिवशी पूर्ण सेवा झाल्यानंतरही तुम्हाला तो लाडवाचा नैवेद्य ग्रहण करायचा नाही आहे. तो शुक्रवारी सकाळी तुम्ही करू शकता. रात्र रात्रभर ते स्वामी महाराजांच्या समोरच आपल्याला ठेवायचं आहे. <clears throat> आणि आपल्याला सहा नैवेद्य करायचे आहेत. तर सहा नैवेद्य कोणाकोणाचे? आपल्या सर्वप्रथम कुलदेवी, कुलदेवीचा आपल्याला नैवेद्य करायचा आहे. त्यानंतर बघा दत्त महाराजांचा करायचा आहे, स्वामी समर्थ महाराजांचा करायचा आहे, नृसिंह सरस्वती महाराजांसाठी आपल्याला नैवेद्य करायचा आहे आणि <clears throat> Narayan Narayan महाराज नारायणासाठी आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर हे सर्व नैवेद्य द सहा नैवेद्य दाखवताना आपल्याला त्यावर तुळशीपत्र ही ठेवायचं आहे. नैवेद्य अर्पण झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. नित्यसेवेमध्ये आपल्याला दिलेल्या ज्या आरती आहेत, तुम्ही साडेदहाची आरती करत असाल तर साडेदहाची आरती करावी आणि ज्यांना साडेसहाची म्हणजे सायंकाळची आरती करायची त्यांनी सायंकाळची आरती करायची आहे. आणि त्या दे त्या ठिकाणी कुलदेवीचीही आरती आहे, आपल्या गणपती बाप्पाची आरती आहे, नारायणाची आरती आहे, त्याचबरोबर <coughs> दत्त महाराजांची आरती आहे आणि गायत्री मातेचीही आरती आपल्याला म्हणायची आहे उद्या. आणि मत मंत्रपुष्पांजली म्हण म्हटल्यानंतर आपल्या स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा जय जयकार आपल्याला करायचा आहे. ते झाल्यानंतर आपल्याला गुरुचरित्राचा एका एकावन्न व बावन्नवा हे दोन अध्याय पठण करायचे आहे. पठण करताना तो अध्याय मोठ्या आवाजात आपल्याला पठण करायचा आहे. जर कोणाला मासिक धर्म आला असेल तर त्यांनी घरातील व्यक्तीला सांगायचे की तुम्ही हा आज हा ग्रंथ एकावन्न व बावन्नवा पठण करायचा आहे. पण त्याचबरोबर तुम्हाला पूर्ण पावित्र्यही राखायचं आहे, कारण तुम्हाला जर मासिक धर्म आलेला असेल तर त्यावेळेला आपण स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या सेवेत जाताना पूर्ण जो कोणी ती सेवा करणार आहे त्यांनी ते गोमूत्र त्याच्या अंगावर शिंपडायचं आहे, देवघरात शिंपडायचं आहे, सर्व घरात शिंपडायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्राचा एकावन्न व एकावन्न व बावन्नवा अध्याय हा पठण करायचा आहे. आणि त्याचबरोबर ज्याला मासिक धर्म आला आहे त्यांनी ती तो अध्याय अध्यायाचं श्रवण केलं तरी चालेल व नामस्मरण हे कायम आपण करत राहायचं आहे. बघा, उद्याच्या दिवशी आपल्या सर्व स्वामी सेवेकरांसाठी हा फार महत्त्वाचा दिवस आहे, कारण कर्दळी वनात जेव्हा नृसिंह सरस्वती महाराज गुप्त झाले होते तिथूनच आपले परब्रह्म ब्रह्मांड नायक आपले राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट झाले होते. आपण आपण खूप खरंच खूप भाग्यशाली आहोत की उद्याचा दिवस आपल्याला गुरुप्रतिपदेचा आपण साजरा करणार आहोत. आणि उद्या बऱ्याच जणांनी गुरुगीताचं वाचनही केलं तरी चालेल. आणि या सेवा आपल्या गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी असतो. आणि तेच बघा, त्यातल्या त्यात अजून एक सेवा मी तुम्हाला सांगणार आहे की प्रत्येकाच्या घरात आता प्रत्येकाकडे काही स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या पादुका नाही आहेत, त्या अक्कलकोट आणि गाणगापूर इथेच आहेत. तर आपल्याकडे जर महाराजांच्या पादुका कोणाकडे असतील तर त्यांनी काय करायचं आहे आणि ज्यांच्याकडे नाहीत त्यांनी काय करायचं हे सांगते. जर बघा, आपल्याला गुरूंचा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी आपण ही एक सेवा करायची आहे. आपल्याकडे असलेल्या पादुका किंवा फोटो जो असेल त्या त्याला केशर आणि अत्तर अर्पण करायचं आहे उद्या. आणि तुमच्या आपल्याला आपल्या गुरुतत्वा आपल्या गुरुतत्वाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे व यश प्राप्ती होईल जर आपण ही सेवा केली तर. तर शैल्यगमनापूर्वी महाराज अभयवचन देता देतात की कल्पवृ कल्पवृक्षा ते पूजोन यावे आपुले जेथ स्थान, पादुका ठेवितो निर्गुण पूजा करावी. परत एकदा म्हणते, कल्पवृक्षा ते पूजोन यावे आपुले जेथ स्थान, पादुका ठेवितो निर्गुण पूजा करावी. तर आपल्याला उद्या ही ही सेवा फार महत्त्वाची आहे की ज्यांच्याकडे स्वामी महाराजांचा फोटो आहे, ज्यांच्याकडे दत्त महाराजांचा फोटो आहे, मूर्ती आहे, त्यांनी उद्या केशर आणि अत्तर हे आपल्या स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना अर्पण करायचं आहे. याच्यामुळे तुमचा गुरूंचा जो तुमचा गुरूंचा आशीर्वाद आहे तुमच्यावर तो खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला मनशांती लाभेल. आणि गुरुप्रतिपदा च्या दिवशी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण देखील या दिवशी जर केलं तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. गुरुचं स्मरण आणि पूजनही आपल्याला करायचं आहे उद्या. आणि गरजू लोकांना मदत करायचे हे एक पुण्यकारक काम आपल्याला नक्की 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 करायचं आहे. आपल्या गुरूंची सेवा आपण करायची आहे.
श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण हे उद्या जास्तीत जास्त करा आणि श्री स्वामी चरित्र सारामृत जर हा ग्रंथही वाचता आला उद्या तर सगळ्यांनी नक्की वाचा. मी एवढंच सांगू इच्छित होते आणि मला जेवढी माहिती मिळाली त्या ती माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.